राष्ट्रीय क्रीडा दिवस व खेळाडूंचे सत्कार संपन्न. मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय क्रीडा दिनाचं औचित्य साधून जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय वर्धा व तालुका क्रीडा संकुल हिंगणघाट व Kids Bright Future Sporting Club Hinganghat यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय क्रीडा दिनाचं आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये 50 मीटर व 100 मीटर धावणे, मिनी फुटबॉल, स्किपिंग, कॅरम, बुद्धिबळ इत्यादी स्पर्धा घेण्यात आली. सायंकाळी माजी हॉकीपटू शेख अनवर, विलास वैद्य, अतुल झाडे, हरीश त्रिवेदी, श्रेयश धुपे, कुणाल वानखेडे, जुडोपटू मानसी घाटे व युवा पत्रकार मोहसिन खान यांच्या हस्ते स्पर्धेतील सर्व विजेत्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे वैशाली पोळ, प्रतिमा दुधबडे, पत्रकार किरण वैद्य, मुफजल हुसेन, सोनू टेंभुर्णे, गणेश नोकरकर, राज शर्मा, अजय मुळे मोटे यांचा गौरव करण्यात आला. किरण वैद्य सरांनी खेळाडूंना खेळ व शिक्षणाविषयी बरीच माहिती दिली. यानंतर क्रीडा दिनी सर्व खेळांचे सामने आयोजित केले जातील. सर्व प्रमुख पाहुण्यांनी खेळाविषयी माहिती दिली व मेजर ध्यानचंद यांनी कार्यक्रम यशस्वी आयोजन अजय बारसागडे, अनिकेत अशरफ देवल, प्रणव रुद्राक्ष नावे, दामिनी रुक्सार, साक्षी, श्वेता, विधी, श्रद्धा, पूर्वी, श्री श्याम महिला ग्रामीण पतसहकारी संस्थेने खूप सहकार्य केले.
नंतर खेळू नाही शकणार आणि तिथेच लटकून राहावं लागेल. म्हणून जितका वेळ तुम्ही अभ्यासासाठी काढू शकता तितकाच वेळ खेळण्यासाठी पण काढा. एवढं बोलून मी आपले दोन शब्द समाप्त.
ओळखतात ना? जादूगर म्हटला जात होता. आंतरराष्ट्रीय दर्जाचे मेजर ध्यानचंद आणि त्यांच्या स्मृती जयंतीनिमित्त आज या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंचावर उपस्थित, नावं घेत नाही, वेळ जाईल, समस्त मान्यवर मंडळी आणि या ठिकाणी मार्गदर्शन तर केलं सरांनी, ते सगळ्यांनी सांगितलं की तुमचा खेळासोबत आता शिक्षणाचं सुद्धा जोड असणं आवश्यक आहे. आणि
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.